महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या मागणीला यश मिळालंय. नायगाव पूर्व परिसरात मोठ्या प्रमाणात मोठ्या मोठ्या इमारती उभ्या राहून नायगावची लोकसंख्या आता झपाट्याने वाढत चालली आहे. त्यामुळे नायगाव शहरांमध्ये वाहतुकीची व अनधिकृत वाहन पार्किंगची समस्या निर्माण झाली आहे. हा जनतेच्या जिव्हाळ्याचा विषय असल्याने प्रश्न जिथे जनतेचा, मार्ग तिथे मनसेचा ही विचारधारा खांद्यावर घेऊन महाराष्ट्र नवनिर्माण सेना नायगाव शहर संघटक प्रफुल्ल कदम आणि नायगाव उपशहराध्यक्ष करण पाटील यांनी यासंबंधी वाहतूक पोलीस विभागामध्ये पत्रव्यवहार केला आणि त्याची दखल घेऊन लोकांसाठी सतत कार्यरत असलेल्या नायगाव पोलीस प्रशासनाने लगेच या कारवाईला सुरुवात केली. वाहतूक विभागाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक आणि आपले वाहतूक पोलीस कर्मचारी यांनी सनटेक ग्लोबल इमारतींच्या समोर असलेल्या रस्त्यावर बेकायदेशीर रीतीने उभ्या केलेल्या दुचाकी तसेच चारचाकी वाहनांवर तात्काळ कारवाईची धडक मोहीम राबवली. त्यामुळे तेथील रस्त्यांनी मोकळा श्वास घेतलाय. या कार्यवाहीमुळे सनटेक ग्लोबल येथून मोठ्या प्रमाणात पाणी पुरवठा करणारी अवजड वाहने, शालेय विद्यार्थी, वाहतुकीची जड तसेच हलकी वाहने तसेच रुग्णवाहिका यांना रहदारी करण्यासाठी होत असलेली सततची अडचण आता दूर झाली आहे. संबंधित इमारत परिसरातील रहिवासी व इतर ये जा करत असलेल्या वाहनधारकांकडून पोलीस विभाग आणि मनसेचे पदाधिकारी प्रफुल्ल कदम आणि करण पाटील यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यात येत आहे.